हॅलो, आज मी तुम्हाला मटण पाया सूप बनवून दाखवणार आहे. आता ज्यांना सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, कोणाची ऑपरेशनं झालेली आहेत, त्यांच्यासाठी हे औषधी असं हे सूप आहे. तर चला आता आपण सूप कसं बनवायचं ते बघूया. आता आपल्याला मटण पाया सूप बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी हे 4 पाय मी बकऱ्याचे आणलेले आहेत आणि हे तिकडूनच साफ करून आणलेले आहेत. आणि नंतर ह्याचे 2 तुकडे करून ह्याच्यामध्ये व्हिनेगर घालायचं मेन. आणि व्हिनेगर घातल्यामुळे काय होतं, त्याचा स्मेल सगळा निघून जातो. 2 मिनटं व्हिनेगर ठेवून लगेच धुवून घ्यायचं आपण. तसे हे आता साफ करून घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये खडे मसाले आहेत आपले, त्यात तेजपत्ता आहे, ही मसाला वेलची आहे, लवंगा आहेत 5-6, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, चक्रीफूल आहे आणि 4 वेलची, आपली वेलची. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण क्रश केलेलं आहे, हे पेस्ट नाही करायची, हे क्रश करून घ्यायचं. ह्या 2 मिरच्या आहेत, फक्त 2 मिरच्या घ्यायच्या आपण, कारण ते सूप आहे ना. आणि ही कोथिंबीर आहे, हा एक कांदा आहे आणि गाजर आहे, 4 तुकडे गाजराचे घेतलेले आहेत. हे तूप आहे आणि हळद आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया सूप बनवायला. हे बघा, आता मी गॅस चालू केलेला आहे आणि याच्यामध्ये कुकर टाकलेला आहे आणि फक्त 1 चमचाच तूप टाकायचं आहे आपल्याला, कारण हे बकऱ्याचे पाय आहेत ते तूप जास्त सोडणार असतं, म्हणून 1 चमचाच तूप घ्यायचं. आता आपलं तूप गरम होतंय. हे बघा, आता तूप तापलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तेजपत्ता आणि हे सगळे खडे मसाले टाकून घेऊया आणि हे परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पाय लगेच टाकून घेऊया, मसाल्यांमध्ये लगेच पाय टाकून घ्यायचे आपण आणि हे परतून घेऊया. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये क्रश केलेलं आलं टाकून घेऊया आणि हे परतून घेऊया. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया अर्धा चमचा आणि हे परतून घ्यायचं सारखं 2-4 मिनिटं चांगलं परतूनच घ्यायचं आपण. हे बघा, आता चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यात गाजरचा टाकायचं आहे आपल्याला आणि कांदाही टाकायचा आहे लगेच, कारण कांदा आपल्याला लाल नाही करायचं, परत परतून घ्यायचं. आता राहिलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत 2 आणि याच्यामध्ये आता 1.5 लिटर पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण हे आपल्याला अर्ध होणार आहे. ते जेवढं तुम्ही पाणी घालाल ना त्याचं आपल्याला अर्ध व्हायला पाहिजे, तर पाणी सुकल्यावर मग नंतर उपयोग नाही त्याचा.
आता याच्यामध्ये मीठ घालायचं राहील आपलं. तुम्ही करून बघा, थंडीच्या सीझनमध्ये तर अतिशय उपयुक्त आहे. आता 2 चमचे मी मीठ घातले ह्याच्यात आणि आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि ह्याला एक उकळी येऊन देत पहिला आणि नंतर आपण त्याला शिटी घेऊया. लाव. हे बघा, आता उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याला शिटी लावूया. आता जवळजवळ आपल्याला 10 शिट्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा तास बारीक गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला शिजत, तर त्याचा सगळं पूर्ण कस उतरेल त्याचा. हे बघा, आता 10 शिट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला एकदम बारीक गॅसवर अर्धा तास परत शिजत ठेवायचं. हे बघा, आता जवळजवळ 10 शिट्या आणि त्याच्यानंतर अर्धा तास बारीक गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. ती छान झाली ते बघा. आता हे बघा, पायसं चांगले शिजलेत. हे बघा, हे बघा, पायसं चांगले एकदम मस्त शिजलेत ते, त्याचे सुटलेत पुरे पाय. असे शिजवून घ्यायचे चांगले. आता याचे पाय मी सेपरेट करून घेते आणि गाळून घेते. आता हे गाळून घेते मी. गाळून म्हणजे तोंडामध्ये आपल्याला कांदा बिंदा येत नाही मग गाळून घेतलं तर आपण जरा. हे बघा, आता हे गाजर होतं ना त्याच्यामध्ये, ते सुद्धा मॅश करून मी टाकून दिलं हे असं, त्याचा असा रस काढून घेतला आहे. आज मी तुम्हाला मटण पाया सूप बनवून दाखवलेलं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे ही, पण आपण करत नाही. तर आज मी तुम्हाला हे मटण पाया सूप दाखवलेलं आहे, ते नक्की तुम्ही ट्राय करा या थंडीमध्ये, आस्वाद घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.